श्री संत सद्गुरू बाळूमामांच्या नावाने चांग भलं. प्रिय दर्शकांनो, स्वागत आहे आपले एका नवीन सुंदर कथेमध्ये. आज आम्ही अशाच एका प्राचीन कले कथेचा उल्लेख करणार आहोत, जी तुम्हाला मानवी जीवनातील खोल सत्याची जाणीव करून देईल. तसेच ही कथा तुमच्या जीवनात विशेष भूमिका बजावेल. म्हणून अगदी शांत मनाने तुम्ही ही कथा नक्की ऐकावी. जर तुम्हाला मनापासून ही कथा आवडली तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा आणि आपले भक्तिमय यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मामा, आम्ही तुमचे प्रिय बाळ आहोत आणि तुमची कृपादृष्टी नेहमी माझ्यावर असू द्या. आपण नक्कीच असे कमेंटमध्ये टाईप करावे. तर मित्रांनो, या कथेत एक गाय यमलोकात पोहोचते, जिथे ती यमराजाला आव्हान देते आणि अनोख्या अवस्थेत नक्कीच त्याच्याशी लढते. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्या स्थितीस यमजा यमराजाला पराभव स्वीकारावा लागतो. त्याच पद्धतीने या घटनेमुळे यमलोकाचे सर्व नियम बदलावे लागतात. या कथेद्वारे नक्कीच आपल्याला समजेल की भगवान विष्णूंनी यमराजाला मानवी जीवनातील गहन सत्याची जाणीव करून देण्यासाठी कोणते महत्त्वाचे ज्ञान दिलेले होते. तेव्हा प्रिय दर्शकांनो, तुमचा मूल्यवान वेळ वाया न घालवता नक्कीच या अप्रतिम कथेला आपण सुरुवात करूया. ही एकेकाळाची गोष्ट आहे. एक सुंदर आणि समृद्ध शहर असायचे. या शहरात एक अतिशय श्रीमंत शेठ राहत होता, ज्याच्याकडे एक सुंदर पांढरी गाय होती. जरी तो शेठ अत्यंत लोभी आणि पारंगत मानला जात असला तरी तो भगवान विष्णूंचा अटळ भक्त होता. तो शेठ आपल्या इष्टदेव भगवान विष्णूंची पूर्ण श्रद्धा आणि श्रद्धेने पूजा करण्यात मग्न असायचा. रात्रंदिवस तो भगवान विष्णूंचे ध्यान करत त्यांचे नामस्मरण करत असत. तो देवतेचे नामस्मरण करत असते आणि त्याला प्रसन्न करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असतो. एके दिवशी त्या शेठच्या अगाध भक्ती आणि समर्पणाने प्रसन्न होऊन भगवान विष्णू स्वतः प्रकट झाले. भगवान विष्णू समोर आले आणि दर्शन दिले आणि मोठ्या प्रेमाने त्या शेठला म्हणाले, हे पुत्रा, तुझ्या भक्तीने मी नक्कीच खूप संतुष्ट आहे. तुझी कोणती इच्छा मी पूर्ण करावी ते तू मला सांग. तुला जे हवे असेल ते वरदान मी तुला नक्कीच देईल. हे ऐकून भगवान विष्णूंचे दर्शन घेऊन शेठ मात्र भावूक झाले. ते नम्रपणे म्हणाले, हे परमेश्वरा, तुमचे दर्शन घेऊन मी स्वतःला धन्य समजतो. तुमच्या आशीर्वादाने माझ्याकडे सर्व काही आहे आणि मला कशाचीही सध्या अजिबात गरज नाही. यानंतर शेठ एक साधा कागद काढतो आणि भगवान विष्णूंना विनंती करतो की हे भगवान, कृपया या कागदावर तुम्ही सही करा, म्हणजे मी लोकांना तुमच्या अस्तित्वाचा पुरावा दाखवू शकेन. आजकाल जगात कोणीही देव खरेच आहे हे मानायला मात्र तयार नाही. त्यावेळी मात्र भगवान विष्णू त्याचे ऐकून हसत म्हणाले, ठीक आहे बेटा, तो कागद आण, मी त्यावर स्वाक्षरी करीन. असे म्हणत भगवान विष्णूंनी आपली पवित्र स्वाक्षरी शेठच्या कागदावर ठेवली आणि नंतर ते अदृश्य झाले. सेठनी तो कागद अतिशय आदराने ठेवला आणि तो नेहमी आपल्या खिशात सुरक्षित ठेवला, जेणेकरून जेव्हा कोणी देवाचे अस्तित्व जाणून घेण्याचा प्रयत्न करेल तेव्हा तो नेहमी आपल्या खिशात सुरक्षितपणे ठेवू शकेल. पण जर त्यांना शंका आली तर तो त्यांना हा कागद दाखवू शकतो की दर्शन दिल्यानंतर स्वतः भगवान विष्णूंनी त्यावर सही केलेली होती. प्रिय दर्शकांनो, काही काळानंतर शेठच्या आवडत्या गायीचा अचानकच मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर त्या गायीच्या मृत्यूने शेठ मात्र खूप दुःखी नक्कीच झाला, कारण ती गाय तिची सेवा आणि काळजी घेण्यासाठी सदैव तत्पर होती. गायीच्या मृत्यूनंतर मात्र तिचा आत्मा आता यमलोकाच्या प्रवासाला निघतो. ती गाय यमलोकात पोहोचल्यानंतर थेट यमराजाच्या समोर जाऊन उभी राहते. यमराज आपला देवी ग्रंथ काढतो आणि गायीच्या जीवनाचा संपूर्ण लेखाजोखा पाहू लागतो. यमराज गायीला म्हणतात, हे गायी, प्राणी म्हणून जन्म घेऊनही तू कधीही पाप केलेले नाहीस. तुम्ही सदैव तुमच्या सद्गुरूप्रती निष्ठा दाखवलेली आहे आणि इतर सजीवांना तुम्ही कधीही त्रास दिलेला नाही. तुमची सर्व कृत्य सत्य आणि प्रामाणिक आहेत. गायीला जीवदान मिळाल्यावरही अशुद्ध किंवा निंदनीय असे कोणतेही काम तुम्ही केलेले नाही. यमराज पुढे म्हणतात, हे गायी, तुझ्या सर्व जन्मांचे सर्व पापे आता नष्ट झालेली आहेत, त्यामुळे आम्ही तुझ्यावर खूप जास्त आनंदी आहोत. आता तुम्ही सांगा, तुम्हाला कोणत्या जगामध्ये जायचे आहे? तुमची ती कोणती इच्छा असेल ती पूर्ण होईल. तुम्हाला जो जन्म हवा असेल तोही तुम्हाला आम्ही देऊ. तुमच्या उत्कृष्ट कर्माने आम्ही प्रभावित झालेलो आहोत, म्हणून तुमची इच्छा काय आहे ते आम्हाला तुम्ही लवकरात लवकर सांगा. तर प्रिय मित्रांनो, यानंतर मात्र आता ती गाय तिच्या नम्र आणि खंबीर स्वरात यमराजांना म्हणू लागते, हे धर्मराज, तुम्ही मला स्वर्गात किंवा नरकात पाठवा, मी कुठेही जायला तयार आहे, परंतु माझी तुम्हाला एक नम्र विनंती आहे की मला जिथे मिळेल तिथे जागा मला कोणत्याही माणसांचे बंधन सहन करावे लागणार नाही. मला कोणत्याही माणसांचे गुलाम मात्र तिथे व्हायचे नाही आणि मला माणूस म्हणून जन्म घ्यायचा नाही. कृपया मला अशी जागा द्या जिथे मी माझे आयुष्य मुक्तपणे जगू शकेल. गायीची ही अनोखी इच्छा ऐकून यमराज मात्र आश्चर्यचकित होतात. तो विचार करू लागतो की हा कसला विरोधाभास आहे, कारण साधारणपणे देवांनाही मानव जन्म मिळावा अशी मात्र इच्छा असते, मग या गायीला मनुष्य जन्म का मिळावा असे मात्र वाटत नाही. असा विचार करून यमराज गायीला विचारतात, हे गायी, तुला मानवी जीवनापासून दूर का पळायचे आहे? तुम्ही माणसांचा इतका दोष का करता? मानवी जीवन हे पृथ्वीवर सर्वोत्तम मानले जाते आणि देवांनाही हा जन्म मिळावा अशी तर तळमळ असते, मग तू माणूस म्हणून जन्म का घेत नाहीस? यमराज पुढे म्हणतात, आतापर्यंत तुम्हाला मानवी जीवन कधीच मिळालेले नाही आणि कदाचित त्यामुळेच तुम्हाला त्याचे फायदे माहिती नाहीत. माझी तुम्हाला विनम्र विनंती आहे की एकदा मानव जन्म तुम्ही घ्यावा. हे तुम्हाला सांगेल की मानवी जीवनात किती आश्चर्यकारक फायदे आणि वैशिष्ट्ये आहेत आणि ते पृथ्वीवरील सर्वोत्तम का मानले जाते. तर प्रिय मित्रांनो, यमराजाचे असे म्हणणे ऐकून गाय तिच्या सखोल अनुभवातून म्हणू लागते, हे धर्मराज, मला चांगले माहिती आहे की मनुष्य जन्म हा अत्यंत मौल्यवान आणि दुर्मिळ आहे, पण माणूस अत्यंत स्वार्थी, धूर्त, कपटी आणि धूर्त आहे. जेव्हा त्याला स्वतःच्या हिताची काळजी असते तेव्हा तो योग्य आणि चुकीचा फरक पूर्णपणे विसरतो. त्याच्या इच्छा इतक्या तीव्र आहेत की त्या पूर्ण करणे मात्र अशक्य आहे. त्याला सर्व जगाची संपत्ती जरी मिळाली तरी त्याची मात्र इच्छा कधी संपणार नाही. त्याची इच्छा आणि भूक कधीच तृप्त होणार नाही आणि त्यामुळे माणूस अनेकदा असंतुष्ट आणि अस्वस्थ असतो. त्यापुढे गाय त्या यमराजाला पुढे म्हणते की माणसांचा असंतोष त्याला त्याच्या जीवनात विनाकारण दुःखी ठेवतो आणि हे दुःख त्याला इतरांसाठी त्रास देण्यात प्रवृत्त करते. माणूस केवळ स्वतःच्या दुःखाचे कारण बनत नसतो, तर इतर निष्पाप आणि अवाजी प्राण्यांनाही आपले गुलाम बनवून त्यांना तो कठोर परिश्रम करायला लावतो. माझ्यासारख्या पूज्य आणि निष्पाप गायीलाही तो बंधनात ठेवतो आणि स्वतःच्या फायद्यासाठी तिचे तो शोषण करतो. एवढेच नाही तर माणसांची स्वार्थी प्रवृत्ती इतकी वाढते की तो आपल्या आवडत्या देवालाही नक्कीच फसवायला मागे पुढे पाहणार नाही.
आपले बोलणे खंबीरपणे संपून पुढे गाय म्हणाली, हे धर्मराज, हेच कारण आहे की मला माणूस म्हणून अजिबात जन्म घ्यायचा नाही. या जगात माणसांचे खरे रूप आणि त्यांचा स्वार्थ पाहिला आहे मी. माझ्या स्वभावामुळे मला हे जीवन कधीच मिळायचे नाही. प्रिय मित्रांनो, जेव्हा यमराज आश्चर्याने म्हणाले की हे गाई माता काय बोलताय, शेवटी माणूस देवाला कसा फसवू शकतो, मला तुम्ही सविस्तर सांगाल का? मला पण जाणून घ्यायचे आहे, तुम्ही असे का बोलत आहात? गायीने हळूच तिचा मुद्दा समजावून सांगितला आणि तो मुद्दा म्हणजे तिने सांगितला की हे धर्मराज, जेव्हा माणूस मंदिरात प्रवेश करत असतो तेव्हा त्याच्या मनामध्ये एक स्वार्थाची भावना दडलेली असते. तो देवाची उपासना करतो, पण खरी भक्ती न करता केवळ स्वतःच्या फायद्यासाठी माणूस देवाला म्हणू लागतो की हे परमेश्वरा, माझे हे काम कर, माझी इच्छा पूर्ण कर. जर तुला माझे म्हणणे मान्य असेल तर मी खूप काही तुला देऊ करीन, नक्कीच आपल्या चरणी पैसे मेजवानी आयोजित करीन, दान धर्म करा आणि गरिबांना कपडे द्या. परंतु जेव्हा त्याची इच्छा पूर्ण होते तेव्हा तो त्यांनी केलेली सर्व वचने आणि संकल्प मात्र पूर्णपणे विसरतो. यापुढे गाय म्हणाली, एवढेच नसून तर माणूस आपल्या प्रगतीसाठी आपल्याच लोकांचे शोषण करतो. एकमेकांच्या पुढे जाण्याच्या शर्यतीत तो इतरांचे मात्र पाय ओढत राहतो. ना तो स्वतःच्या उठण्याचा खरा प्रयत्न करत असतो, ना तो इतरांना त्याच्याबरोबर उठू देतो, ना तो स्वतः शांतपणे जगत नाही आणि इतरांनाही तो शांतपणे जगू देत नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी इतरांना फसवणे त्याला गैर वाटत नसते. त्याचा धूर्तपणा इतका की तो देवालाही अमिष दाखवून आपले काम करून तो घेण्याचा मात्र प्रयत्न करतो आणि माणसांचे काम पूर्ण झाल्यानंतर तो म्हणतो की देवाकडे सर्व काही आहे, त्याला मी काय देऊ शकतो. अशा प्रकारे तो आपल्या पूर्वीच्या वचनांवरून मागे मात्र फिरत असतो आणि नक्कीच आपला स्वार्थ पूर्ण करून तो निश्चिंत होतो. तेव्हा गाय यमराजाला म्हणते, हे धर्मराज, मी माणसांची वाईट कर्मे आणि कपटी स्वभाव मोजून मात्र थकून जाईल, पण त्यांची पापे कधी संपणार नाहीत. त्यांची धूर्तता इतकी खोल आहे की देवांची बुद्धीही समोर काही नाही त्यासमोर. हे ऐकून मात्र यमराज गंभीरपणे म्हणतात, हे गाई माता, माणूस धूर्तपणात पारंगत आहे हे आम्ही मान्य नक्कीच करतो, पण ते देवांना कधीच फसवू शकणार नाही. त्याने पृथ्वीवर किती हुशारीने जरी काम केलेले असले तरी मृत्यूनंतर त्याला आपल्यासमोर यावेच लागते. इथे यमलोकात प्रत्येक मनुष्याला त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार शिक्षा दिली जाते.
जेव्हा तो आपल्या समोर येतो तेव्हा त्याला त्याच्या वाईट कृत्यांचा नक्कीच पश्चाताप होतो आणि भीतीने तो थरथर कापू लागतो. त्याला नरकात जाण्याची भीती वाटते आणि माझे भयानक रूप पाहून तो क्षमायाचना करू लागतो. येथे सर्व मानवांची पृथ्वीवर कितीही पापे केलेली असली तरी ती केवळ आपल्या अधिपत्याखाली राहू राहूनच नक्की शिक्षा भोगत असतात. तेव्हा ती गाय मात्र यमराजाचे बोलणे ऐकून म्हणते की हे धर्मराज, तुमच्याकडे येणारे सर्व मानव त्यांच्या मृत्यूनंतर येतात, ते यात नाहीत, पण कधीही जिवंत मानव भेटला नाही. जर तुम्ही एखाद्या जिवंत माणसाला यमलोकात आणण्याचे धाडस केले तर तुम्हाला समजेल की जिवंत माणूस किती घातक नक्कीच असू शकतो. प्रिय मित्रांनो, आता गायचे असे बोलणे ऐकून यमराजांना मात्र आश्चर्य वाटले आणि त्याच वेळी त्यांच्या मनात थोडासा रागही निर्माण झाला. यमलोकात येऊन ती आपला अपमान करत आहे गाय असं त्याला वाटले. तिला समजावून सांगणे आवश्यक आहे की मानवाची कोणतीही फसवणूक आपल्यासमोर काम करू शकत नाही, भगवंतांसमोर देखील ती काम करू शकत नाही. गायीला सांगावे लागेल की मानवाची उत्पत्ती आपल्यासमोर काहीच नाही. यमराजाने ठरवले की या गायला तिच्या चुकीची भरपाई दिली गेलीच पाहिजे. आपले म्हणणे सिद्ध करण्यासाठी आता यमराजाने आपल्या दूतांना बोलावले आणि त्यांना आज्ञा केली की जा आणि गायीच्या मालकास जे पृथ्वीवर अजूनही जिवंत आहे त्याला यमलोकात आण. आता मात्र जिवंत मानव आपल्यासमोर काही धूर्तपणा दाखवू शकतो का हेही त्या यमराजाला बघायचे होते. म्हणून त्यांनी त्या गायीच्या मालकाला नक्कीच बोलवले. त्याच पद्धतीने या गायीने आपले विधान चुकीचे सिद्ध केल्यास तिला अनेक वर्ष नरकयातना सहन कराव्या लागतील. दुसरीकडे गायीचा तिच्या बोलण्यावर पूर्ण विश्वास होता. आता मात्र तिला तिच्या अनुभवाचे आणि माणसांच्या स्वभावाचे सखोल ज्ञान होते आणि तिचे म्हणणे मात्र खरे होते हे तिला पक्के माहिती होते. कोणत्याही परिस्थितीत आपले म्हणणे चुकीचे कधीही ठरणार नाही हे तिला नक्कीच माहिती होते. तर मित्रांनो, असे म्हणत गायीने यमराजांना सावध केले की एक जिवंत मनुष्य देखील स्वर्गात खूप गोंधळ करू शकतो. यमराजाने हे आव्हान स्वीकारले आणि आपले शक्तिशाली दूत पृथ्वीवर पाठवले. ते दूत त्याच वेळी पृथ्वीवर गेले आणि त्या गायीच्या मालकाला म्हणजेच त्या लोभी व्यापाऱ्याला शेठला त्याच्या खाटेसह उचलून यमलोकात घेऊन जाऊ जाऊ लागले. ते त्याच्यासोबत जात असतानाच अचानक तो व्यापारी जागी झाला आणि त्याने डोळे मिटले. त्याने मात्र दार उघडले आणि पाहिले की मजबूत शिंग असलेले दोन मृत्यूचे दूत त्याला खाटेसह हवेत यमलोकाकडे घेऊन जात आहेत. व्यापारी मात्र घाबरला आणि त्याने मृत्यूच्या दूतांना विचारले, हे मृत्यूचे दूत, मी झोपेत मेलो का?
दूतांपैकी त्या एक म्हणाला, नाही, तू अजून मेलेला नाहीस, तू अजून तर जिवंतच आहेस. हे ऐकून मात्र व्यापारी आता आश्चर्यचकित झाला आणि त्याने कुतूहलाने विचारले, मग तुम्ही लोक मला कुठे आणि का घेऊन जात आहात? मी कोणते पाप केले आहे की तुम्ही मला येथून घेऊन जात आहात? त्या मृत्यूच्या दूतांनी त्याला संपूर्ण कथा सांगितली आणि त्याला सांगितले की त्याच्या गायीने यमराजाला सांगितले आहे की जिवंत मनुष्य खूप हुशार आणि कपटी आहे. म्हणूनच या प्रकारची सत्यता जाणून घेण्यासाठी यमराजांनी त्याला जिवंतपणे यमलोकात आणण्याचा आदेश दिलेला आहे. हे ऐकून व्यापारी आपली परिस्थिती समजून काही वेळ विचार करू लागला. त्याची हुशारी जागृत झाली आणि काही क्षणातच त्याला उपाय सापडला. त्यांनी ताबडतोब आपल्या खिशातून पवित्र कागद काढला, ज्यावर स्वतः भगवान विष्णूंनी सही केलेली होती. आता मात्र कागदावर त्याने आणखी काही लिहिले. त्याने गोष्टी लिहिल्या आणि नंतर काळजीपूर्वक तो कागद खिशात ठेवला, जणू काही तो यातून आपला जीव वाचवण्यासाठी काही खास उपाय करत आहे. मित्रांनो, यमदूत त्या सेठसह यमराजाच्या विशाल दरबारात पोहोचतात आणि यमराजाची नजर त्या शेठवर पडताच तो जोरजोरात हसायला लागतो. यमराज मनात विचार करतात, माझ्या अधिकारासमोर हा सामान्य माणूस काय करू शकतो? हा न हा मनुष्य आपले काही नुकसान करू शकणार नाही असा मात्र त्यांना विश्वास होतो. मग तो शेठ हळूच जाऊन यमराजांसमोर उभा राहतो आणि खिशातून तो खास कागद काढतो आणि आदराने यमराजांच्या हातात देतो. यमराज तो कागद उघडतात आणि त्यात लिहिलेल्या गोष्टी वाचतात. त्यांचे डोळे आश्चर्याने विस्फारले. कागदावर भगवान विष्णूंची सही पाहून मात्र यमराज पूर्णपणे स्तब्ध झाले. ते ताबडतोब त्यांच्या सिंहासनावरून उठतात आणि नम्रपणे त्या सेठला त्याच्या सिंहासनावर बसण्याची नक्कीच विनंती करतात. यमराजाचे हे विलक्षण वर्तन पाहून मात्र त्यांचे सर्व दूत आश्चर्याने एकमेकांकडे पाहू लागले आणि विचार करू लागले, यमराज स्वतः एका माणसाला आपल्या सिंहासनावर बसवत आहे, हे निश्चितच कोणीतरी खास व्यक्ती असावे. आणि अशा प्रकारे आता यमलोकाचा नवा अधिपती बनलेल्या शेठने सिंहासनावर बसता सर्व जुने कायदे बदलण्याचा आदेश दिला. यमलोकाचा त्यांनी एक कायदाही केला, ज्यानुसार यमराजाला यमलोकाच्या दारावर पहारेकरी बनवले गेले. जेव्हा सेठांनी आपल्या भविष्याचा विचार केला आणि मनात विचार केला की एक दिवस मलाही मरावेच लागेल आणि माझ्या पापांमुळे मला यमलोकात नरकच भोगावं लागेल, या विचाराने मात्र त्यांनी असा निर्णय घेतला ज्यामुळे त्यांचे भविष्यही सुरक्षित होऊ शकेल. सेठनी ताबडतोब एक मोठा आदेश काढला की यमलोकात उपस्थित असलेल्या सर्व जीवांना जे नरकयातच भोगत आहेत त्यांना मुक्त करून स्वर्गात पाठवावे. त्यांनी नरकाचे दरवाजे कायमचे बंद केले आणि सर्व यमदूतांना सांगितले की आजपासून कोणत्याही प्राण्याला नरकात पाठवले जाणार नाही, प्रत्येक प्राण्याला स्वर्गात स्थान मिळेल. अशा प्रकारे त्याने यमलोकाचे सर्व नियमच बदलले नाही तर यमराजाला आपल्या आदेशाचे पालन करण्यास भाग पडले. मित्रांनो, आता सेठच्या आदेशाच्या प्रभावामुळे मात्र स्वर्गात मोठी गर्दी झालेली होती. एकच गोंधळ उडाला, सर्व देवांना धक्का बसला आणि आता मात्र नक्कीच काळजी वाटली, पण ते काहीच करू शकले नाहीत, कारण हा आदेश यमलोकाच्या सम्राटाने दिलेला होता. त्यामुळे ते अस्वस्थ असले सर असले असले तरी सर्व देव शांतपणे आदेशाचे पालन करू लागले. त्याचा परिणाम असा झाला की स्वर्गाचा संपूर्ण समतोल बिघडू लागला. हळूहळू स्वर्गात प्राण्यांचा मोठा जमाव जमू लागला. त्यांची सेवा करताना स्वर्गातील कर्मचारी आणि अप्सरा त्रास देऊ लागल्या. इतक्या जीवांची सेवा कशी करता येईल आणि त्यांची काळजी कशी घ्यायची याचा मात्र विचार ते करू लागले. दुसरीकडे गाय या सर्व घटनांचा विचार करू लागले आणि तिला समजले की यमराजाला जिवंत मानवाला यमलोकात आणणे किती महाग आणि गुंतागुंतीचे आहे. सेठजींनी तर यमलोकाचे सर्व नियम आता बदलले. त्यापुढे गाय विचार करू लागली की हे सर्व कसे घडले? एका सामान्य माणसाने यमलोकाचे नियम एवढ्या प्रमाणात बदलण्याचे कारण काय? मग ती गाय आपल्या गुरु शेठ यांच्याकडे गेली आणि शेठ शेठजींना विचारले, तुम्ही हे सर्व कसे केले? आता तू यमलोकाचा राजा झालेला आहेस. आता मी माझे संपूर्ण आयुष्य मात्र तुमचे गुलाम म्हणून नक्कीच घालवायला तयार आहे, असे त्या गायीने त्या शेठला म्हणले. आणि पुढे ती गाय शेठला म्हणाली, कृपया मला सांगा की तुम्ही हा चमत्कारिक बदल कसा घडवून आणला? तेव्हा शेठ हसला आणि गायीच्या कानात कुजबुजला की मला जेव्हा कळले की मला जिवंत असताना यमलोकात नेले जात आहे, तेव्हा मी त्या कागदावर श्री भगवान विष्णूंच्या स्वाक्षरीने लिहिलेले लिहिले आहे की यमराज ज्या जिवंत मानवाला यमलोकात बोलावत आहेत त्याला यमलोकात नेले पाहिजे. यमलोकाचा राजा हा माझा आदेश होता. भगवान विष्णूंची सही असलेला कागद पाहून यमराजांना खात्री होती की हा आदेश स्वतः भगवान विष्णूंनी नक्कीच दिलेला आहे आणि म्हणून त्यांनी मला यमलोकाचा राजा बनवले. आता शेठचे म्हणणे ऐकून गाय भरपूर आनंदी झाली आणि तिला चांगल्या पद्धतीने समजले की माणसांचे मन कुठेही असले तरी तो आपल्या हुशारीने मार्ग काढतच असतो. आता गाय विचार करू लागली की माणूस कुठेही राहतो त्याची हुशारी आणि त्याला कोणत्याही परिस्थितीत यशस्वी करते. प्रिय दर्शकांनो, जेव्हा यमलोकात असा बदल दिसला जेव्हा तेव्हा सर्व देव मात्र काळजीत पडले आणि भगवान विष्णू यांना भेटण्यासाठी ते वैकुंठाला निघून गेले. त्यांनी भगवान विष्णूंना घडलेली संपूर्ण घटनेची माहिती दिली, जेणेकरून देव देवांच्या समस्यांचे निराकरण चांगल्या पद्धतीने होईल. तेथे त्यांनी पाहिले की यमराज यमलोकाच्या द्वारी पहारा देत आहेत आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे एक सामान्य माणूस आणि व्यापारी यमराजाच्या गादीवर बसलेले आहेत. जेव्हा श्री भगवान विष्णूंनी हे असे अदृश्य दृश्य पाहिले तेव्हा यमराज त्यांना येताना पाहून हात जोडून प्रार्थना करू लागले. यमराज भगवान विष्णूंना म्हणाले, हे भगवान, तुझे हे कृत्य अतिशय विलक्षण आणि अद्वितीय आहे. पृथ्वीवर राहणाऱ्या एका सामान्य माणसाला तू यमलोकाचा राजा बनवलेला आहेस. एका जिवंत माणसाने हे सर्व कसे केले हे मला समजले नाही. भगवान विष्णूंनी शांतपणे उत्तर दिले, हे धर्मराज, हे नक्कीच हे काम मी केलेले नाही. माणसाच्या हुशार आणि मनाचा हा परिणाम आहे. जेव्हा तुम्ही जिवंत माणसाला यमलोकात आणलात तेव्हा हे घडेल घडले. माणसाचे शरीर जिवंत असताना त्याचे सर्व दोष आणि वाईट स्वभाव त्याच्या शरीरात राहतील हे मला नक्कीच माहिती होते. म्हणूनच मी असा आदेश दिलेला होता की मनुष्याला मृत्यूनंतरच यमलोकात आणावे, जेणेकरून शरीरासह त्याचे सर्व दोष नष्ट होऊन केवळ त्याचा आत्मा यमलोकात पोहोचेल. पण एका जिवंत माणसाला यमलोकात आणून तुम्ही हा सारा खेळ सुरू केला. आता भगवान विष्णूंचे असे म्हणणे ऐकून यमराजाने नतमस्तक झाले आणि आपली चूक झाली हे त्यांना चांगल्या पद्धतीने समजले. भगवान विष्णू तिथून पुढे जाऊ लागले. दरम्यान ते जेव्हा त्या सेठने भगवान विष्णूंना येताना पाहिले तेव्हा ते ताबडतोब आपल्या सिंहासनावरून उभे राहिले आणि भगवान विष्णूंना म्हणाले, हे भगवान, तुम्ही मला प्रथम क्षमा करा. माझ्या गायीला नरकात जाण्यापासून वाचवण्यासाठी आणि मानवी बुद्धीचा प्रभाव दाखवण्यासाठी मला हे कार्य करावे लागले. तुम्ही दिलेल्या वरदानाचा मी दुरुपयोग केलेला आहे हे मला माहिती आहे आणि त्याचा मला खूप पश्चाताप आता होतोय. तो शेठ भगवान विष्णूंच्या पाया पडून त्यांची भरपूर माफी मागण्याचा प्रयत्न करू लागला आणि आता आपल्या हुशारीमुळे जी परिस्थिती उद्भवली आहे ती खरोखरच भगवानांसाठी एक मोठे आव्हान बनलेली आहे. प्रिय दर्शकांनो, तो शेठ भगवान विष्णूंना म्हणाला, हे भगवान, मी खूप भाग्यवान आहे की मला तुमचे दिव्य दर्शन घेण्यासाठी अजून संधी मिळाली. आता या जीवनात मला कशाची इच्छा राहिलेली नाही. भगवान विष्णूंनी हसून त्या शेठला आशीर्वाद दिला आणि त्याला पूर्ण क्षमा केले. त्यानंतर भगवान विष्णूंनी यमराजांना पुन्हा यमलोकाच्या सिंहासनावर बसवले आणि स्वतः वैकुंठ लोकात परतले. नक्कीच यमराज परत आले, ते पुन्हा सिंहासनावर बसले आणि यमलोकात सर्व काही सामान्य पूर्णपणे त्यांनी केले. आता दुसरीकडे जिगा हे सर्व पाहत होते. नक्कीच ती आता यमराजांना म्हणू लागली, हे धर्मराज, एका जिवंत मानवाने आपल्या चतुराईने यमलोकाची स्थिती कशी बदलून टाकलेली आहे हे तुम्ही पाहिलेले आहे. यामुळेच मला माणूस म्हणून जन्म मुळीच घ्यायचा नाही. जेव्हा माणूस स्वार्थी होतो तेव्हा मात्र त्याच्या डोळ्यातून सत्याचा प्रकाश नाहीसा होतो. तो आपले कुटुंब आणि मित्रांनाही विसरतो आणि त्याच्या लोभामुळे तो धर्म आणि सत्याकडे दुर्लक्ष करतो. तो पाप करू लागतो आणि त्याला त्याच्या कर्मांचे फळ दुःख आणि वेदनांच्या स्वरूपात मिळते. तोपर्यंत तो धर्म नक्कीच धर्माच्या मार्गावर चालत असतो तोपर्यंत त्याला आनंद भरपूर मिळतो आणि त्याच पद्धतीने तो धर्मापासून जेव्हा दूर होतो होताच क्षणी त्याचे जीवन मात्र दुःखाने भरलेले असते आणि त्याचे मात्र पतन निश्चिंत आहे. यमराजांनी गायीचे असे म्हणणे लक्षपूर्वक ऐकले आणि नक्कीच हे समजून घेतले. त्याने गायीला पूर्णपणे त्यावेळी क्षमा केली आणि तिला स्वर्गात पाठवले, जिथे तिला शांती आणि आनंदाचा अनुभव येतो. यानंतर यमराजांनी यमलोकाच्या सर्व परिस्थिती बदलल्या, जुने कायदे दुरुस्त केले आणि सर्व काही पूर्वीप्रमाणे केले, जेणेकरून यमलोकाची व्यवस्था पुन्हा प्रस्थापित होईल. प्रिय दर्शकांनो, अशा प्रकारे एका साध्या नक्की साध्या गायीने यमराजांना मानवाचे खरं सत्य समजावून सांगितलेले आहे आणि त्याला जाणीव करून दिलेली आहे की माणूस त्याच्या स्वार्थात कसा आंधळा होतो आणि त्याची हुशारी त्याला कधी कधी संकटात टाकू शकते. या कथेमधून आपल्याला एक गोष्ट समजते की परमेश्वरांनी आपल्याला जे काही दिलेले आहे त्यात आपण समाधान नक्कीच राहिले पाहिजे. आपल्या स्वार्थासाठी कुणालाही दुखवू नये. तुम्हाला बाकी ही कथा कशी वाटली हे ते आम्हाला तुम्ही कमेंट करून नक्कीच कळवा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री कृष्ण लिहा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला देखील नक्कीच तुम्ही सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजची ही सुंदर कथा पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे नक्कीच मनपूर्वक आभार. श्री संत बाळूमामांच्या नावाने चांग भलं. प्रिय दर्शकांनो, ही कथा आपण नक्कीच आपल्या प्रत्येक मित्रांकडे शेअर करावी, जेणेकरून प्रत्येकांना नक्कीच.